नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडी आहे आणि थंडी ही नेहमी गुलाबी असते. माणसं शेकोट्या पेटवतात, चमचमीत खातात, फिरायला जातात, मजा करतात. परंतु यावर्षी महाराष्ट्रावरती संकटामागून संकटं कोसळली. अतिवृष्टी असेल, पूर असेल आणि वेगवेगळी संकटं. या संकटाला तोंड देता देता शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्यांना मदत केल्याचे जे दावे सरकार करते ते कसे पोकळ आहेत हे विधानसभेमध्येच मांडलं जाते. शिवसेनेचे नेते uddhavthackeray यांच्या अंबादास दानवे यांनी सांगितलं की करोडो रुपयांची मदत शेतकऱ्यांना पोचली, प्रत्यक्षामध्ये काही हजाराची मदत पोचली असं त्यांनी सांगितलं. मग फडणवीसांनी खुलासा केला की तुम्ही एकाच महिन्याची आकडेवारी देता किंवा आकडेवारी चुकीची देऊन दिशाभूल करता वगैरे वगैरे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, मी सांगतो तुम्हाला, खुद्द सत्ताधारी पक्षाचे म्हणजे शिंदे सेनेचे माजी मंत्री, कृषी मंत्री AbdulSattar यांनी सांगितले की शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही, म्हणजे पुरेशी मदत तर मिळालेली नाहीच आहे, पण अत्यंत अपुरी मदत मिळालेली आहे, ती सगळ्यांना मदत ती मिळालेली नाही आहे, अशी तक्रार त्यांनी विधानसभेतच केली आज. आणि त्यांनी सांगितलं की खरं तर ही मदतच शेतकऱ्यांना, म्हणजे विशेषतः मराठवाड्यात फार मोठं पुराचं संकट होतं, काही लोकांचे जीव गेले, पशुधनाचं नुकसान झालं, शेती खरवडून गेली, परंतु शेतकऱ्यांना मुळात वेळेवरती मदत मिळाली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे केंद्र सरकारला जे विशेष मदत पाठवण्यासाठी म्हणून जे पत्र पाठवायला पाहिजे होतं, जे निवेदन द्यायला पाहिजे होतं, ते निवेदन देण्यात आलेलं नव्हतं, हे उघड झालं. आणि शिवाय की जे विशेष पॅकेज म्हणून जे जाहीर केलं मुख्यमंत्री फडणवीस यांनी, ते अत्यंत अपुरं असल्याची तक्रार सत्ताधारी पक्षाचे शिंदे सेनेचे माजी कृषिमंत्री AbdulSattar यांनीच केली आहे जाहीरपणे विधानसभेमध्ये. त्यांनी असंही सांगितलं की पशुधनाची ज्यांची नोंद नाही आहे, सगळ्या शेतकऱ्यांची नोंद नसते, नोंद केलेली नसते, त्यांना मदत मिळाली पाहिजे, त्यांनाही मदत मिळालेली नाही आहे. अशा अनेक गोष्टी त्यांनी मांडल्या, त्यांची कैफियत मांडली.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे OmrajeNimbalkar यासंबंधी वारंवार प्रश्न संसदेत उपस्थित करत आहेत, लोकसभेमध्ये खासदार आहेत ते, आणि अन्य व्यासपीठांवरून सतत सांगतायत की अनेक शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही. मग हे सरकार कसं चाललंय मुळात? किती वाईट पद्धतीने चाललंय. सोयाबीनची केंद्र, खरेदी केंद्र सुरू एक तर सोयाबीनला भाव मिळत नाही आणि सोयाबीनची खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी 4-4 लाख रुपये मंत्र्यांच्या OSDचं नाव सांगून उकळण्यात येत आहे. 4-4 लाख रुपये तुमच्या गावात खरेदी केंद्र हवं आहे का म्हणून, मग 4 लाख द्या, असा आरोप काँग्रेसचे नेते, माजी विरोधी पक्षनेते विधानसभेतले विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की सोयाबीनची क्वालिटी चांगली नाही असं सांगून खरेदी करतात आणि गोडाऊनमध्ये तो माल नाकारतात, तो हा क्वालिटी चांगलं नाही म्हणून अगोदर घेतलेला असतो खरेदी केंद्रामध्ये. आणि मग म्हणजे उघड उघड लाच मागण्यासाठी हे व्यवहार अशा प्रकारचे केले जातात. संतापजनक गोष्ट ही, अत्यंत अत्यंत संताप यावा अशी स्थिती आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा आकडा वाढतो आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्र नंबर 1 आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्येबाबत. आणि हे सगळं सुरू असताना दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या बाबत जे काही आश्वासन दिलं होतं manojjarangepatil यांना, त्या आश्वासनाला हरताळ फासला जातोय. म्हणजे जी OBC प्रमाणपत्र द्यायला पाहिजे होती ती प्रमाणपत्र अत्यल्प देण्यात आलेली आहेत अशी आकडेवारीच आज सांगण्यात आली. म्हणजे कुणबी प्रमाणपत्र, म्हणजे जे मराठा आहे, जे म्हणजे हैदराबाद गॅझेटनुसार जे कुणबी आहेत त्यासाठी काय अत्यंत मोजकी, हाताच्या मोठा मोजकी एवढीच कुणबी प्रमाणपत्र दिलेली आहेत. याबद्दल मनोज जरांगे यांनी नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले की गाव पातळीवर समित्या नेमलेल्या नाहीत अनेक ठिकाणी. तर त्यांच्याशी वाटाघाटी करणारे ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण vikhepatil ते म्हणाले की अरे मला तर कलेक्टरांनी सांगितलं, अहवाल दिला की सगळ्या प्रत्येक ठिकाणी गाव पातळीवरच्या समित्या नेमलेल्या आहेत याबाबतच्या. मग हे सरकार चाललंय कसं? स्वतः मनोज जरांगे पाटील म्हणतायत की नाही समित्या नेमलेल्या आहेत, आणि मग समित्या नेमल्या असत्या तर प्रमाणपत्र एवढी कमी कशी दिली? मग त्यांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली. हे आझाद मैदानावरचं आंदोलन मागे घ्यावं घ्यावं त्यांनी म्हणून. किती फसवणूक चालली ही.
मग हे सरकार गंडवागंडवी करत आहे. मराठा आरक्षणाच्या बाबत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत गंडवागंडवी केली, शेतकऱ्यांना गंडवागंडवी करते. आता लाडक्या बहिणींच्या बाबत 165 कोटींची लूट लाडक्या बहिणींच्या नावाने करण्यात आली असं स्वतः आदिती तटकरे ज्या मंत्री आहेत महिला आणि बालकल्याण विकास खात्याच्या, बालकल्याण खात्याच्या, त्याच कबूल करतात. हे 165 कोटी रुपये तुम्ही आम्ही जो टॅक्स दिलेला आहे ना सरकारला, त्याच्यातले पैसे ते असे लुटण्यासाठी नाहीत, बोगस लोकांना देण्यासाठी. पण सरकारला म्हणजे या महायुती सरकारला गेल्या वेळी शिंदे मुख्यमंत्री असताना लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी असं करून मतं मिळवायची होती आणि मग त्यांच्या नावाखाली वाटेल त्यांनी हात मारून घेतला, अनेक पुरुषांनी हात मारून घेतला त्याच्यावरती, त्यांच्यावर खटले भरले का? मानगुट पकडून त्यांना आत टाकायला पाहिजे खरं म्हणजे. काही केलं नाही याबाबत, शिक्षा केली पाहिजे ना. काय शिक्षा याच्याबद्दल? हा गुन्हा आहे ना. यापैकी अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनी हात मारलेला आहे. म्हणजे बघा आता हे सगळं बघा, एकीकडे हे चालू आहे सगळीकडे, दुसरीकडे मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी अशी योजना जाहीर केली होती, ती नेमकी कधी सुरू करणार असं संतोष बांगर एकनाथ शिंदेचेच जे गुंडागर्दी करता अनेकदा त्यांनी हा प्रश्न विचारला, त्याबाबत काही समाधानकारक उत्तर मिळाले, घोषणा करून टाकली मतं मिळवण्यासाठी. मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी काही झाले नाही. आणि अन्नधान्याच्या साठवणुकीच्या गोदामांबाबत सुद्धा एक घोषणा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना झाली होती, तीही अंमलात आलेली नाही आहे. खुद्द एकनाथ शिंदेच्याच काही आमदार तक्रार करतात याच्याबद्दल. म्हणजे घोषणाबाजी करायची, ती घोषणा अंमलात आणायची नाही, असं सगळं अनेक गोष्टी. आता उमेद मॉल ठिकठिकाणी उमेद मॉल सुरू करून म्हणजे जिथे लोकांचा म्हणजे छोटे व्यावसायिक गोरगरीब जे व्यवसाय करतात त्यांच्यासाठी मॉल, महिला यांच्यासाठी, त्या उमेद मॉलबाबत सुद्धा की केव्हा हे अनेक ठिकाणी उमेद मॉलसाठी अर्ज केले, दिलेलेच नाही अजून ते उमेद मॉल. आणि SudhirMungantiwar सांगितलं की उमेद मॉल आमच्याकडे किती देणार आहेत, तुम्ही आमच्याकडचा ऑक्सिजन घेता, म्हणजे नागपूरला हिवाळी अधिवेशनात येता, हुरडा खाता, इथला प्राणवायू घेता, शोषता आणि आम्हाला काहीच देत नाही, आमच्या तोंडाला पानं पुसता, असा ते थेट आरोप करतायत. आज तर त्यांनी सांगितलं की त्यांचं नाव पुकारण्यात आलं मुनगंटीवारांचं की आता प्रश्न विचारा म्हणून. मुनगंटीवार म्हणाले की मी एवढा म्हणजे उंचापुरा आहे, मी दिसलो नाही का तुम्हाला, मी आहे इथे हजर, मंत्री कुठे आहेत पण. तुम्हाला आज गंमत सांगतो, हे इतकं बेजबाबदार सरकार आहे महाराष्ट्राचं तसंच केंद्रातलं. आज राज्यसभेमध्ये आत्तापर्यंत कधीच झालं नाही, एकही मंत्री आज हजर नव्हता राज्यसभेत.
शेवटी याच्याबद्दल संतापून प्रश्न राज्यसभा उपाध्यक्ष म्हणजे उपराष्ट्रपतींकडे लक्ष वेधण्यात आलं याचं. ते म्हणाले मी आता सांगतो, मी बघतो याचं काय करायचं ते. म्हणजे विरोधी पक्षांना गृहीतच म्हणजे जमेसच धरत नाहीत ते. राज्यसभेत मंत्री एकही नाही आणि इथे मंत्रीच नव्हताच. सुधीर भाऊ म्हणाले की त्यांच्या अंगावर बिबट्या सोडा म्हणून इतके संतापले ते. बरोबर आहे ते, त्यांचा संताप योग्यच आहे. बरं, अनेक मंत्र्यांची तयारी नसते, ते आलेली उत्तरं कशी तशीच वाचून दाखवतात. आता उदाहरण सांगतो, सत्यजित तांबे जे विधान परिषदेतले पदवीधरमधनं निवडून आलेले आमदार आहेत, अभ्यासू आमदार आहेत, अगोदर काँग्रेसमध्ये होते. त्यांनी विचारलं की विचारल्यापेक्षा त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केवळ 68 शब्द एवढं CBSEच्या अभ्यासक्रमात पहिली ते दहावीच्या 68 शब्द फक्त आहेत, त्याच्यावरचा लोक त्याच्यावरती आधारित प्रश्न विचारणार ते. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या देशाला, राष्ट्राला एवढंच काय जगापुढचे आदर्श महापुरुष. तेव्हा तुम्ही काय केलं याच्याबाबत? तेव्हा मंत्री महोदय म्हणाले, जे भाजपचे आहेत, ते म्हणाले की सत्यजित तांबे तुम्ही आणि तुम्हाला मी विनंती केली की आपण जाऊ केंद्र सरकारमध्ये जाऊन सांगू, कारण CBSE त्यांच्या हातात आहे, पण तुम्ही वेळ देत नाही, तुम्ही गडबडीत असता. सत्यजित तांबे म्हणाले की तुम्हाला जी काही माहिती दिलेली आहे उडवाउडवीची उत्तर देऊ नका. एक तर तुम्ही मी तुमच्याबरोबर येणं की नाही हा काही प्रश्न महत्त्वाचा नाही आहे. त्या अभ्यासक्रमामध्ये छत्रपती शिवरायांबद्दलची विस्तृत धडा पाहिजे, विस्तृत धडे पाहिजेत. यासाठी तुम्ही एखादा क्लर्क तरी पाठवला का दिल्लीच्या म्हणजे शिक्षण मंत्र्यांकडे? आणि मी तर तुमच्या पक्षातला नाही आहे की तुमच्या सरकारमधला नाही आहे. मी किती कॅज्युअली प्रत्येक गोष्ट घेत आहेत हे लोक लक्षात घ्या. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला की जसं मी भ्रष्टाचाराचं सांगितलं की मंत्र्यांच्या OSDचं नाव सांगून शेतकऱ्यांकडनं पैसे मागितले जात आहेत, त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो की PWD खातं जे आहे त्या PWD खात्यामध्ये तुम्हाला वर्क ऑर्डर मिळण्यासाठी, तुम्हाला काम मिळण्यासाठी पैसे द्यायला लागतात. त्यानंतर शासनाच्याकडनं पैसे आले की मग ते वितरित केले जातात ना ठेकेदाराकडे.
ते आले की तुमच्याकडे देण्याबद्दल पैसे दिले जातात, वर्क ऑर्डर काढण्याबद्दल पैसे मागितले जातात. आणि PWD खात्याचा जो हाफकिनमध्ये एक जो PWD खात्याचा, सार्वजनिक बांधकाम खात्याचा जो कोण कर्मचारी होता तो रंगेहात त्याचा तो दिसला, तो म्हणजे CCTVमध्ये झाला की तो हजारो रुपये पैसे खात होता. तिथे शासनाच्या आस्थापनामध्ये तिथे पैसे खात होता. आणि हे फार मोठ्या प्रमाणावरती आता हा जो भ्रष्टाचार PWD ते भ्रष्टाचारासाठी प्रसिद्ध ते पहिल्यापासून, अगदी आत्ता सुरू झाला असे मी म्हणत नाही, अगदी काँग्रेसच्या काळापासून, पण आता हा भ्रष्टाचाराचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. तुफान पैसे खाल्ले जातात आणि एका तरुण कंत्राटदारानं त्याचा जीव दिला आहे, तुम्हाला माहिती आहे, मला वाटतं सांगलीमध्ये 70-80 हजार कोटी कंत्राटदारांची, ठेकेदारांची बिलं थकलेली आहेत. गोष्ट अशी आहे की एवढे सगळे प्रश्न महाराष्ट्रात आहेत आणि इतके प्रश्न असताना म्हणजे इतकी भ्रष्टाचार आहे, शेतकऱ्यांनाच्या तोंडाला पानं पुसली जात आहेत. अनेक शाळा, आज एक मोर्चा निघाला ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या डाव्या लोकांचा, डाव्या विद्यार्थ्यांचा, आणि ते म्हणाले की 18,000 शाळा बंद केल्या जात आहेत म्हणून आम्ही भेट मागतोय किंवा आमचं ऐकून घ्या म्हणून सांगतोय, तर आम्हाला वेळ देत नाही आहेत. आम्ही भेटलो तर नुसतं फोटो काढा आणि फुटा असं म्हणतायत. 18,000 शाळा बंद केल्या जातात. काही शाळा दत्तक देऊन त्याचं म्हणजे खाजगी मालकांकडे, कारण त्या रिअल इस्टेट महत्त्वाची जागा शाळांच्या इमारतींमध्ये, जागांमध्ये त्यांना रस आहे, बिल्डर असेल, खाजगी व्यावसायिक असतील, उद्योगपती यांच्या घशात त्या घालतायत जमिनी. हे आपण लक्षात घ्या. हे सगळं सुरू असताना ही सगळी अक्षरशः ज्याला प्रचंड भ्रष्टाचार, बेदरकारी, मंत्र्यांनी उडवाउडवीची उत्तरं विधानसभेमध्ये, विधान परिषदेत द्यायची, पूर्वतयारी न करता यायचं, हा जो बेजबाबदारपणा आहे, बेपर्वाई आहे की आम्ही निवडून आलेलो आहे ना, 232 आमच्या 230पेक्षा जास्त आमचे आहेत आमदार 288पैकी. हे काय करतायत विरोधी पक्ष? त्यांना आम्ही विरोधी पक्ष नेत्याचं स्टेटसही देणार नाही, ते काय प्रश्न मांडतायत त्याच्याकडे लक्ष देणार नाही, आणि जी काय उत्तरं उडवाउडवीची उत्तरं देऊ, काय करतायत ते? आम्ही आहोत सत्तेवरती, राक्षसी बहुमत आमच्याकडे, काय करणार काय तुम्ही? असा हा जो माज आहे ना, तो माज आता या सगळ्या महायुती सरकारच्या नसानसात भिनलेला आहे. आणि हा माज कसा असतो बघा.
नागपूर अधिवेशनाच्या अगोदर तिकडच्या कंत्राटदारांनी सांगितलं की आम्ही ज्या सगळ्या अधिकाऱ्यांसाठी, मंत्र्यांसाठी जे बंगले असतात, राहायची व्यवस्था तिथे, ते सगळं नूतनीकरण केलं जातं, ते आम्ही करणार नाही कारण तुम्ही अगोदरचेच पैसे आमची बिलं दिलेले नाहीत म्हणून. कसं बसं त्यांचंच काय, त्यांच्या तोंडाला पानं पुसून किंवा त्यांना काहीतरी त्यांची समजूत काढून हा नूतनीकरणावरती प्रचंड खर्च करण्यात आला, लाखो रुपयांचा मंत्र्यांच्या बंगल्यावरती, तिकडच्या निवासस्थानांवरचा खर्च. आणि हा खर्च केल्यानंतर एवढा खर्च झाल्यावरती अनेक मंत्री हे तिथे उतरले नाही, ते गेले हॉटेलमध्ये राहायला, कारण ते तुफान पैसा आहे त्यांच्याकडे, प्रचंड पैसा आहे. 5 स्टार हॉटेलमध्ये राहायचं आणि मग हुरडा पार्ट्या करायच्या, रात्री पार्ट्या करायच्या, मजा करायच्या, मेजवान्या झोळायच्या, अशी सगळी मजा चालली आहे हिवाळी अधिवेशनात. आणि त्यावेळी तुम्हाला सांगतो, त्या हिवाळी अधिवेशनासाठी तुम्हाला हा जो विमानांचा जो लोचा झाला होता सगळा इंडिगोच्यामुळे, त्यावेळी चार्टर प्लेन करून कोण गेलं? Pravindarekar, PrasadLad, Chitrawagh आणि तो कोण भाजपचा एक प्रवक्ता आहे बंद म्हणून तो, आणि त्यांनी त्याचे फोटो टाकले विमानातले की आम्ही चार्टर प्लेननी कसे जातोय, मग विमानाच्या बाहेरचे फोटो, आतले फोटो. आता अन्य पक्षांचे नेते चार्टर प्लेनमध्ये जाता का? प्रमुख बडे बडे नेते जातात, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न असतो, काही अन्य काही कारणं असतील, म्हणजे आजी माजी मुख्यमंत्री, आणि कधी कधी तातडीने जायला लागतं. पण हे साधे नेते की जे मंत्रीसुद्धा नाही आहेत, एक प्रवक्ता, हे चार्टर प्लेननी वेगळं खास त्यांच्यासाठी करून जातात आणि याचे फोटो टाकतात. याच्यामुळे केवळ मीच नाराजी व्यक्त करत नाही, amitshah, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनीच त्यांचे कान टोचले, त्यांची चंपी केली अक्षरशः की हे असं बरोबर नाही. ही बातमी NDTVनीच दिलेली आहे. म्हणजे NDTV हा सरकारच्या मर्जीतला चॅनेल आहे, मर्जीतला माध्यम संस्था आहे, त्यांनी दिली ही बातमी की हे अशा प्रकारचे फोटो कसे काय टाकता तुम्ही. आणि भाजपच्या या विचारसरणीत किंवा भाजपच्या पद्धतीमध्ये हे बसत नाही.
म्हणजे अनेक नेते भाजपचे, मुळात तुम्हाला सांगतो, एक तर भाजपकडे प्रचंड पैसा आहे. आता मी पुन्हा पुन्हा सांगतो की भाजपची कार्यालय सगळ्या देशभरात कशी आहेत, 5 स्टार त्याचं दिल्लीतलं कार्यालय अगदी पॉश आहे, तुफान पैसा खर्च केला, कोणीच केलं नाही एवढा खर्च केला आहे ते. भाजपला प्रचंड प्रमाणात निवडणूक निधी कित्येक पट मिळतो, म्हणजे जवळजवळ 95% निधी जो काही निवडणूक निधी मिळतो सगळ्या उद्योगपतींकडनं तो भाजपलाच मिळतो. आणि जर कोणी विरोधी पक्षाला जर निधी दिला तर त्याच्या मागे ईडी लावतात ते. हे सगळं आहे. पक्षाचं एक समजू शकतो, पक्षाने समजा केलं त्याच्यावर आपण टीका करू, पण छोटे मोठे नेते जर चार्टर प्लेन करून जायला लागले तर काय समजायचं आपण? जनता संत्रस्त आहे, लंबी चौडी भाषणं ठोकतात तिथे विधान परिषदेमध्ये, विधिमंडळात गोरगरिबांच्या नावाने गळा काढतात हे भाजपवाले आणि चार्टर प्लेन करतात. म्हणजे जनता संत्रस्त आहे, शेतकरी संत्रस्त आहे, कामगार संत्रस्त आहे, मध्यमवर्गीय महागामी वैतागलेला आहे आणि हे मात्र मजेत करतात, मजेत जगतात, मजा करतात. चार्टर प्लेननी भटकायचं, 5 स्टार हॉटेलमध्ये पार्ट्या झोडायच्या, मजा झाली अगदी. हे लक्षात घ्या तुम्ही काय चाललंय ते, कशा प्रकारचं हे सरकार आहे, महायुतीचं सरकार. आणि उद्या कुठल्याही म्हणजे उद्या विरोधी पक्षातल्याही कोणी अशा प्रकारची गोष्ट केली तर त्याबद्दल सुद्धा मी बोललो आहे यापूर्वी आणि यापुढेही बोलेन. पण जे महायुती सरकार आमचं सर्वसामान्यांचं सरकार आहे, गोरगरिबांचं सरकार आहे, हे रयतेचं राज्य आहे असं सतत म्हणतं, त्याचे नेते किती मौज मजा करतायत ते बघा. त्यांना जनतेचं काहीही पडलेलं नाही आहे आणि हीच खरी संतापजनक गोष्ट आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या. तुर्तास इथेच थांबतो. @hemantdesaiofficial हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि व्हिडिओ व्हायरल करा. धन्यवाद.